दत्तगुरूंचं दर्शन घेणं म्हणजे मनाला एक वेगळंच समाधान. नमस्कार मित्रांनो, मी किरण. तर मी निघाले mahurला दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आणि आमच्या गाडीच्या समोर जाताना एक गाडी होती आणि अक्षरशः ती गाडी आतून सुद्धा तुडुंब माणसांनी भरली होती आणि बाहेरून सुद्धा चार पाच माणसं त्याला लटकून चालली होती. म्हटलं यांच्यात तर खूपच डेअरिंग आहे बाबा. असो, त्यानंतर पोहोचलो mahurगडावरील दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये आणि तिथे जाऊन दर्शन घेतलं आणि तिथेच आजूबाजूला दुसरी सुद्धा मंदिरं आहेत तर तिथे सुद्धा जाऊन दर्शन घेतलं. mahurगडावरती आलं की असं वाटतं जणू काही आपलं कोणी हक्काचं भेटलं आणि ती फिलिंगच काही वेगळी असते. त्यामुळे मला इथे आलं की खूप आनंद होतो. दर्शन झालं आणि त्यानंतर यश आणि मी गेलो नारळ फोडायला. तर यशने एका दणक्यात नारळ फोडलं आणि अगरबत्ती लावली. तर छान असं इथलं दर्शन झालं आणि त्यानंतर निघालो रेणुका माताच्या दर्शनासाठी. आज पोर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी होती, अक्षरशः गाडी खूप खाली लावून चालत यायला लागलं. त्यानंतर या पायऱ्या चढून आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. आज पोर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि तिथेच देवीच्या ज्या साड्या आहेत त्या आपण घेऊ शकतो. तर आम्ही सुद्धा इथून एक नऊवार साडी विकत घेतली आणि मी तुम्हाला ती व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. आज पोर्णिमा असल्यामुळे मंदिरामध्ये पूजा वगैरे सुरू होती आणि बघा किती गर्दी होती आज, त्यामुळे आज आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि घरी येण्यासाठी निघालो. तर ही बघा ती आहे नऊवार साडी जी आम्ही तिथून घेतली आणि खूप सुंदर असा हिरवा रंग आहे या साडीचा आणि छान अशी साडी आहे आणि देवीचा आशीर्वाद म्हणून आपण तिथून या साड्या घेऊ शकतो. तर आम्ही सुद्धा ही छान साडी घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.